निवडणुकीच्या तोंडावर मतांचा जोगवा मागणारे नेहमीप्रमाणे खोटे नाटे आरोप करतात, जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतील, पण धनंजय महाडिक यांच्यासारख्या कृतिशील भूमिपुत्रामागे खरी जनशक्ती आहे. जे मनाने शिवसेनेत नाहीत, ज्यांना जनतेशी देणं घेणं नाही, जे कधीच सामाजिक कार्यात सहभागी नाहीत, त्यांनी धनंजय महाडिक यांच्यावर टीका करणं म्हणजे हात दाखवून अवलक्षण करण्याचा प्रकार आहे. एकीकडं संसदरत्न आणि दुसरीकडं स्वतःमध्ये मग्न असे उमेदवार आहेत. गेल्या 4.5 वर्षात संसदेत 1177 प्रश्न मांडून अनेक कामं मार्गी लावणाऱ्या धनंजय महाडिक यांनाच जनतेचा पाठिंबा आहे, असं प्रतिपादन गोकुळचे संचालक PD धुंद्रे यांनी केलं. ते राधानगरी इथं काँग्रेस, राष्ट्रवादी आणि घटक पक्षाचे उमेदवार धनंजय महाडिक यांच्या प्रचार सभेत बोलत होते. राधानगरी इथं राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शेतकरी संघटना, रिपाई मित्र पक्षांचे लोकसभेचे उमेदवार धनंजय महाडिक यांच्या प्रचारासाठी जाहीर सभा घेण्यात आली. अध्यक्षस्थानी गोकुळचे संचालक PD धुंद्रे होते. सभेपूर्वी राधानगरी बस स्थानकापासून मोठी रॅली काढण्यात आली. त्यामध्ये काँग्रेसच्या Kolhapur महिला जिल्हाध्यक्षा सुप्रिया साळोखे, गोकुळचे संचालक अरुण डोंगळे, उदयसिंह पाटील कौलवकर, हिंदुराव चौगले, संजय पाटील, पांडुरंग भांदिगरे, सुधाकर साळोखे यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी बोलताना जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष हिंदुराव चौगले म्हणाले, मागील निवडणुकीत मोदी लाट असताना सुद्धा खासदार धनंजय महाडिक यांना स्वाभिमानी जनतेनं प्रचंड मतांनी विजयी केलं. आता तर गेल्या 4.5 वर्षात त्यांनी केलेली विकास कामं पाहता आपलं मत योग्य माणसाला दिल्याचा विश्वास प्रत्येक मतदाराच्या मनात आहे. या निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी आणि इतर पक्षांची आघाडी झाली आहे आणि त्याचे नेतृत्व सोनिया गांधी आणि शरद पवार करतायत. गेल्या 4 वर्षातील शिवसेना भाजप युतीचा फसवा कारभार आणि धनंजय महाडिक यांच्या विकास कामांचा धडाका पाहता धनंजय महाडिक पुन्हा खासदार होणार यात शंका नाही, असं मत त्यांनी व्यक्त केलं. तर गोकुळचे संचालक PD धुंद्रे यांनीही खासदार महाडिक यांच्या कामाबद्दल समाधान व्यक्त केलं. खासदार म्हणून एक माणूस किती गतिमान आणि सर्वसमावेशक काम करू शकतो याची चुणूक खासदार धनंजय महाडिक यांनी दाखवली आहे. जिल्ह्यातील अनेक प्रलंबित समस्या त्यांनी सोडवून दाखवल्या. धनंजय महाडिक यांच्यासारखे कृतिशील संसदरत्न आणि संजय मंडलिक यांच्यासारखे निष्क्रिय स्वतःमध्ये मग्न यांच्यातील फरक कुणालाही स्पष्ट दिसून येतो. त्यामुळे पुन्हा धनंजय महाडिक प्रचंड मतांनी विजयी होतील अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी खासदार धनंजय महाडिक म्हणाले, माझं काम बोलत असल्यानं मला कुणावर टीका करण्याची गरज वाटत नाही. स्वाभिमानी मतदार जनता मला प्रचंड मतांनी विजयी करणार याची खात्री असून बापाच्या नावावर मतं मागणाऱ्यांना स्वाभिमानी जनताच घरात बसवेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. राधानगरीमधील सभेला महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दाखवली होती. या महिलाच तुमच्या विजयाच्या शिल्पकार असतील असं सुप्रिया साळोखे यांनी सांगितलं. कार्यक्रमाला उद्यानी साळुंखे, संध्या घोटणे, मेघा धनवडे, राजाराम मोरे, दिलीप पाटील, सुशील पाटील, भूषण पाटील, संजय माळकर, रमेश बचाटे, गीतादेवी सोनुले, रुपाली पाटील, शिल्पा पाटील, दीपा पाटील, शोभा बोडके यांच्यासह काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.